आज लासलगाव शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने लासलगाव शहरात डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ बौद्ध धम्म बांधव मोठ्या जनसंख्येने अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. दरवर्षी लाखो अनुयायी दादर चैत्यभूमी येथे मोठ्या संख्येने अभिवादनासाठी जात असतात, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आज शासकीय नियमांचे पालन करत प्रत्येकजण आपापल्या गावी राहून तेथूनच बाबासाहेबांना अभिवादन करण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम लासलगावचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर उपस्थित अनुयायांनी देखील हार अर्पण करून अभिवादन केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी सामुदायिक त्रिसरण पंचशील यांचे पठण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवृत्ती संसारी गायक यांनी आंबेडकरी भावगीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली. ज्येष्ठ नागरिक यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आपल्या तरुण वयात अंत्यविधीला उपस्थित राहण्याचा योग आल्याचे सांगितले व सदर परिस्थितीचे हुबेहूब वर्णन करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. सोनू शेजवळ यांनी बाबासाहेबांचं कार्य कोण्या एका समाजापुरते मर्यादित नसून सर्वव्यापी असल्याचं सांगितलं. डॉक्टर अमोल शेजवळ यांनी आपल्या भाषणात आपल्या देशातील सद्य सामाजिक परिस्थितीवर भाष्य करत डॉक्टर आंबेडकर यांचे विचार पदोपदी मार्गदर्शक असल्याचे सांगितले.
विद्यापीठांमध्ये आज विद्यार्थी आंदोलन करत असतील, रस्त्यावर शेतकरी आंदोलन करत असेल, कामगार आंदोलन करत असेल, या सगळ्या लढ्यांमध्ये बाबासाहेबांचं विचारांचं जे काम आहे ते अत्यंत मोठं आहे आणि त्यामुळे या लढ्यांना योग्य ते वळण देण्याचं काम, निर्णयात्मक काम या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार आपल्याला करत असतात. परंतु मित्र हो, जेव्हा जेव्हा थोडेसे आपण निराश होत असतो, लढ्यांमध्ये आपल्या मागण्या मान्य होत नाहीत, त्यावेळेस एक आमचे मित्र आहेत कवी वैभव छाया यांची एक फार सुंदर अशी रचना मला आठवते, मी ती आपल्यासमोर या ठिकाणी म्हणू इच्छितो. बंद असतील दरा दरवाजे सर्व, बंद असतील दरवाजे सर्व, आभाळाला लागलेलं असेल कुलूप, नि जमिनीला फुटलेले असतील काटे, तरी तू निश्चयी राहा, तुझ्यातला आंबेडकर कायम ठेव. नाकारण्या नाकारणाऱ्यांची नाकं हजार दिसतील तुला, आखडते हात झुगारतील तुला, लाथाडणारे पाय लागतील तुला, तू ठाम राहा, तुझ्यातला आंबेडकर ठाम ठेव. आरोपांच्या फैरी झडतील हजार, तुझ्या जखमांनाच उभं केलं जाईल कैदीच्या पिंजऱ्यात, तुलाच ओढून डांबलं जाईल तुरुंगात, तू सत्याचा वाहक हो, तू आंबेडकर तुझ्यात प्रवाही ठेव.
प्रलोभनांचं झाड प्रलोभनांचं झाड सळसळतं येईल तुझ्या अंगावर, लालसेचं भूत बसलं जरी मानगुटीवर, तू निर्धार बन तुझा, निर्धारात आंबेडकर तू तेवत ठेव. तू थकलास, हरलास, नाराज झालास, एकाकी पडलास, बहिष्कृत झालास तरी डगमगणार नाहीस तू जेव्हा, तेव्हा तू आंबेडकर झालेला असशील, तेव्हा तू आंबेडकर झालेला असशील. मित्र हो, अत्यंत प्रेरक अशी ही आमचे मित्र वैभव छाया यांची कविता आहे. या कवितेतून आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांचे विचार समजतात. बाबासाहेब लढण्याचं बळ देण्यासाठी आपल्यासाठी काय काय करून गेलेले आहेत हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी तर ज्ञात होतं. मित्र हो, पुनश्च एकदा मी या ठिकाणी बाबासाहेबांना विनम्र आदरांजली वाहतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सचिन होळकर यांनी बाबासाहेबांचे विचार जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवमुक्तीकडे घेऊन जाणारे आहे. आपल्या सर्वांना विकासाकडे वाटचाल करावायची असल्यास बाबासाहेबांच्या विचारांचे बोट धरून चालल्याशिवाय तरुणोपाय नसल्याचे सांगितले. तसेच रिपाईचे कैलास केदारे, शिवसेनेचे प्रकाश पाटील यांनी आपल्या मनोगतातून श्रद्धांजली अर्पण केली. सदर कार्यक्रमाप्रसंगी आरपीआय शहर अध्यक्ष रामनाथ शेजवळ, मनोज शेजवळ, अनिल शेजवळ, पंचायत समिती सदस्य शिवा सुरासे, धर्मेश जाधव, राजू शेजवळ, वंचित बहुजन आघाडीचे सोनू शेजवळ, सागर अहिरे, विकास खंडीजोड, शामराव साळवे, विलास खैरनार, रमेश कर्डक, प्राध्यापक जालिंदर बगाडे, सूरज झालटे, मनोहर अहिरे, सचिन पाठक, सुनील पगारे, सतीश संसारे, नाना सूर्यवंशी, विशाल एळीजे, संगराज एळीजे, श्याम साळवे, प्रवीण जाधव, संजय कर्डक, दहिवले सर. तसेच महिला वर्गात तुळसाताई शेजवळ, सुशीलाताई शेजवळ, निर्मला शेजवळ, प्रज्ञा शेजवळ, भारती शेजवळ, शैला अहिरे, रमण शेजवळ, संध्या निर्भवने, कल्पना एळीजे, मनीषा शेजवळ, कांचन साळवे, आशा झालटे, कविता शेजवळ, विमलताई शेजवळ, छाया जाधव आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तथा यशस्वी नियोजन भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष प्रकाश संसारे यांनी केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.